Wardha जिल्ह्यातील कारंजा घाडगे स्थानिक नगरपंचायत नगराध्यक्षा व गटनेता विपक्ष यांना कारंजा शहरातील गंभीर अशा पाणी समस्येसंदर्भात कठोर स्मरणपत्र देऊन मुख्यमंत्र्यांकडून ताबडतोब पाणीपुरवठा योजनेला मंजुरी मिळवा अशी मागणी केली. एक वर्षापूर्वी पाणी समस्येसंदर्भात नागरी समस्या संघर्ष समितीच्या नेतृत्वात नागरिकांनी केलेल्या लाक्षणिक उपोषणाची आठवण करून दिली. नगरपंचायतमधील पक्ष विपक्षांनी संयुक्त प्रयत्न करून प्रस्तावित वाढीव पाणीपुरवठा योजना ताबडतोब मंजूर करून आणावे असे आवाहन केले. कारंजा शहरात पाणी समस्या गंभीर आहे. दिवसेंदिवस पाणी समस्येने उग्र रूप धारण केले आहे. समस्या कायमस्वरूपी सुटावी म्हणून नगरपंचायत प्रशासनाने वाढीव पाणीपुरवठा योजनेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. त्या प्रस्तावाचा प्रवास दोन हजार एकोणीस पासून सुरू आहे. नऊ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तेहतीस पॉईंट शहाऐंशी कोटीच्या वाढीव पाणीपुरवठा योजनेचा प्रस्तावाला तांत्रिक मंजुरी मिळून प्रशासकीय मंजुरीकरिता सदर प्रस्ताव मंत्रालयात प्रलंबित आहे. याच प्रश्नासंदर्भात मागील वर्षी अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी नागरी समस्या संघर्ष समितीच्या नेतृत्वात नागरिकांनी शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले होते. वर्ष लोटले, परंतु लोकप्रतिनिधी मात्र अजूनपर्यंत योजनेला मंजुरी मिळू शकली नाही. याविषयी नागरिक समितीने कठोर शब्दात खंत व्यक्त केली आहे. शहरातील पाणी समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन कारंजातील जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सर्व लोकप्रतिनिधी आपल्या गावातील नागरिकांची गंभीर अशी पाणी समस्या सोडवण्याकरिता संयुक्तपणे आपली सर्व शक्ती वापरावी आणि प्रलंबित वाढीव पाणी पुरवठा योजना शासनाकडून मंजूर करून आणावी असे आवाहन स्मरणपत्राद्वारे कारंजा नागरिक समस्या संघर्ष समितीने नगराध्यक्षा व गटनेता विपक्ष नगरपंचायत यांना केले आहे. नागरी समस्या संघर्ष समितीद्वारे दिलेले स्मरणपत्र नगराध्यक्ष स्वातीताई भिलकर, गटनेता विपक्ष शिरीजी भांगे, उपाध्यक्ष भगवानजी बुवाडे यांनी स्वीकारले. याप्रसंगी नगरपंचायतचे प्रभारी मुख्याधिकारी शहा उपस्थित होते. स्मरणपत्र देतेवेळी व चर्चा करतेवेळी कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीचे बहुसंख्य महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.
कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीचे संपूर्ण सक्रिय कार्यकर्ते, महिला व पुरुष पदाधिकारी, आज आजचं औचित्य असं की कारंजातील गंभीर पाणी समस्येच्या संदर्भात आजच्या दिवशी म्हणजे एक वर्षापूर्वी अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी याच कार्यालयाच्या पुढे कारंजातील नागरिकांनी, शेकडो नागरिकांनी कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीच्या नेतृत्वामध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलेलं होतं. परंतु त्यानंतर एक वर्षाचा कालावधी लोटला.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.